Academy YouTube channel पाहतोय आपण महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आपण पाहतोय आजचे तारीख आहे आज 18 जून तारीख आहे, लक्षात ठेवा. 18 जूनचे आपण महत्त्वाचे काही पार्ट्स आपण पाहतोय मित्रांनो. आज तारीख 18 जून, तर आजचा महत्त्वाचा दिवस आहे वर्ल्ड पिकनिक डे, है ना. काय दिवस आजचा? वर्ल्ड पिकनिक डे, लक्षात ठेवा, जागतिक पिकनिक डे. हा काय बाबा, जागतिक काय बाबा, पिकनिक डे, है ना, पिकनिक डे, है ना. आजचा दिवस आहे जागतिक पिकनिक डे, बरोबर आहे, है ना. आजचा दिवस कोणता आहे? जागतिक पिकनिक डे, लक्षात ठेवा, ठीक आहे. पुढे आजचा पहिला पॉइंट आहे, लक्षात ठेवा, मिशन निश्चय, है ना. तर मिशन निश्चय नावाच्या मोहिमेदरम्यान पोलीस अधिकारी 15 ते 21 जून या कालावधीत फिजिकल जिल्ह्यातील काय सॉरी आहे फजिल्का, है ना, फजिल्का जिल्ह्यातील गावामध्ये जाऊन रहिवासींशी संवाद साधणार आहे, ठीक आहे. आणि पंजाब पोलीस म्हणजे हे पंजाब राज्यामध्ये मिशन निश्चय सुरू होते, त्याचा मूळ उद्देश काय आहे? पंजाब पोलीस सीमा सुरक्षा दल आणि ग्राम संरक्षण समित्या यांच्या संयुक्त विद्यमानाने फाजिल्का या जिल्ह्यात अंमली पदार्थ विरुद्ध एक आठवड्याची मोहीम राबवते. बघा, जे अंमली पदार्थ आहेत ते अंमली पदार्थ यंग स्टार पोरांनी व्यसन करू नये किंवा त्याचा वापर करू नये, त्यासाठी की फजिल्का जिल्ह्यामध्ये लक्षात ठेवा पंजाब नाही का पोलीस सीमा सुरक्षा बल बीएसएफ आणि ग्राम संरक्षण समित्या हे दोघं एकत्र येऊन काम करणार आहेत आणि त्या कामानुसार अंमली पदार्थ विरुद्ध एक आठवड्याची मोहीम राबवतील. बेस्ट काम आहे मित्रांनो, कारण की आपल्या यंगस्टार जे आहे ते अंमली पदार्थाचे सेवन जास्त केल्यामुळे खूप प्रॉब्लेम्स पण निर्माण होतात, ठीक आहे. हा, ते भारत पाकिस्तान सीमेवरील तब्बल 42 गावातील रहिवाशांपर्यंत पोहोचवतील आणि ड्रग्जची मागणी आणि पुरवठा याबाबत कारवाई करण्यायोग्य माहिती गोळा करतील, असं ह्यांचं टार्गेट आहे. मिशन निश्चय लक्षात ठेवा, मिशन निश्चय लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट, खोल समुद्रात मोहीम राबवणारा येत नाहीये का? हा, मगाशी आवाज येतोय का?
ठीक आहे, थोडासा आवाज गेला होता वाटतं. ठीक आहे, ओके, हा आता आवाज येत असेल. ठीक आहे, पुन्हा एकदा घेतो हा पॉईंट, पूर्णपणे लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. खोल समुद्रात नाही का, आपण काय म्हणतो खोल, ठीक आहे, हा खोल समुद्रात मोहीम राबवणारा भारत सहावा देश आहे. भारत स्वतःचे डीपीसी मिशन अर्थात खोल समुद्रातील मोहीम राबवणारा सहावा देश बनणार असल्याची दावा केंद्रीय पृथ्वी विज्ञान मंत्री जितेंद्र सिंग यांनी रविवारी केला. मित्रांनो, खोल समुद्रामध्ये म्हणजे कोणताही लक्षात ठेवा, कोणतीही मोहीम राबवायची तर भारत सहावा देश ठरलाय, लक्षात ठेवा. आणि महत्वाचं काय, या मोहिमेचा महत्वपूर्ण भाग मत्स्ययान 6000 चे काम 2026 पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. खोल समुद्रातील दबाव झेलण्यासाठी यानावर सक्षम असे टायटेनियमचे कवच तयार करण्याचे काम केले जात आहे. मित्रांनो, डीपीसी मिशन पूर्ण करणारा देश, पहिला देश आहे USA, दुसरा रशिया, तिसरा चीन, चौथा फ्रान्स, पाचवा जपान, सहावा भारत. भारत किती देश आहे मित्रांनो? सहावा. खूप पॉईंट महत्वाचा, हा प्रश्न 100% येण्याची दाट शक्यता असू शकते परीक्षांना, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, दरवर्षी संयुक्त राष्ट्रसंघाद्वारे 16 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय कौटुंबिक रेमिटन्स दिवस म्हणून साजरा, म्हणजे काय, म्हणजे प्रेम निर्माण करणे नाही का, है ना. 24 थीम्स काय, रेमिटन्स ही जीवनरेखा आहे. 2015 मध्ये हा दिवस साजरा करण्याची सुरुवात केली होती. लक्षात ठेवा, 16 जून आंतरराष्ट्रीय कौटुंबिक रेमिटन्स दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि 24 थीम आहे रेमिटन्स ही जीवनरेखा आहे, ही थीम आहे त्यांची, लक्षात असू दे. पुढे नेक्स्ट पॉईंट, जागतिक प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक 2024. जागतिक आर्थिक मंचाने जागतिक प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक 2024 प्रकाशित केला. जागतिक आर्थिक मंचाच्या प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक 2024 नुसार भारताची रँक वाढून 39व्या स्थानावर पोहोचली आहे. 2020-21 मध्ये पूर्वी प्रकाशित झालेल्या निर्देशांकात भारताचा क्रमांक 54वा होता, आता तो 39व्या पर्यंत पोहोचलाय. मित्रांनो, पर्यटनामध्ये भारत हा 39वा देश आता सध्या झाला, जगामध्ये 39 नंबरला आलेला आहे. आणि अमेरिका या यादीत अव्वल असताना भारत दक्षिण आशियामध्ये निम्न मध्यम उत्पन्न अर्थव्यवस्थेमध्ये सर्वोच्च स्थान आहे. WEF ने म्हटले की निर्देशांकानुसार पहिले 5 देश, पहिला अमेरिका आहे, दुसरा स्पेन आहे, तिसरा जपान आहे, चौथा फ्रान्स आहे आणि पाचवा ऑस्ट्रेलिया देश आहे. जागतिक पर्यटन दिन दरवर्षी 27 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. आणि जागतिक आर्थिक मंच चे स्थापना 1971, मुख्यालय जिनिव्हा, स्वित्झर्लंड. मित्रांनो लक्षात असू दे, जागतिक म्हणजे WEF ची स्थापना झाली 1971, मुख्यालय कुठे? जिनिव्हा, स्वित्झर्लंड. मित्रांनो हा प्रश्न काय येऊ शकतो?
कारण की पर्यटन आणि आर्थिक मंच एकत्र जर बघितलं तर हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. 39 स्थानावर भारत देशाने पहिला क्रमांक कोण आहे? अमेरिका, दुसरा स्पेन, तिसरा जपान, चौथा फ्रान्स, पाचवा ऑस्ट्रेलिया. म्हणून थोडंसं नीट लक्ष देणं पण सुद्धा गरजेचं आहे आपल्याला. चलो मित्रांनो, पुढे जाऊया. Institute for economic and peace द्वारे ग्लोबल पीस इंडेक्स 2024 प्रकाशित करण्यात आला. यामध्ये भारत 116व्या क्रमांकावर असून अमेरिका भारतापेक्षा अधिक 132व्या क्रमांकावर आहे असं म्हटलं जातं. जागतिक 5 सर्वात शांत देश, पहिला आहे मित्रांनो आईसलँड. पीस देश म्हणजे शांतता इंडेक्स लक्षात ठेवा. भारताचा क्रमांक किती आहे? 116व्या क्रमांक असून अमेरिका भारतापेक्षा अधिक अस्वस्थ म्हणजे अमेरिका 132व्या क्रमांकावर आहे, लक्षात ठेवा. हा पहिला आईसलँड, दुसरा आयर्लंड, तिसरा ऑस्ट्रिया, चौथा न्यूझीलंड, पाचवा सिंगापूर. म्हणजे शांत देश आहे ना. मग सर्व जगातील 5 सर्वात अशांत देश कोणते मित्रांनो? युक्रेन 160 युक्रेन आहे, अफगाणिस्तान 161 आहे, दक्षिण सुदान 162 आहे आणि सुदान 163 आहे. लक्षात, सॉरी चुकलंय, 159वा युक्रेन आहे, 160वा अफगाणिस्तान आहे, 161वा दक्षिण सुदान आहे, 162वा सुदान आहे आणि 163वा येमेन देश आहे. सर्वात अशांत देश. आणि शांत देश आईसलँड. चला, आम्ही कुठेतरी एक प्रकारे बोलू शकतो की अमेरिकेचे सुद्धा थोडे पुढे आहोत, म्हणजे आम्ही अशांत पीस देशामध्ये आम्ही थोडे शांत आहोत, अमेरिकेपेक्षा आम्ही शांत आहोत हे आम्हाला सिद्ध होतं नाही का? आम्ही कुठेतरी अमेरिकेच्या पुढे आहोत हे आम्ही सिद्ध झाले. चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन आहे ना. Indira Gandhi National Centre for Arts आणि संसद टीव्ही यांनी भारतीय कला आणि संस्कृती अधिक सुलभ करण्यासाठी करारावर स्वाक्षरी केली. मित्रांनो, IGNCA निर्मित कार्यक्रम संसद टीव्हीवर प्रसारित केले जातील. या सामंजस्य करारावर डॉक्टर सच्चिदानंद जोशी आणि श्री रजत पुनहाने यांनी स्वाक्षऱ्या केल्या. मित्रांनो लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे. Indira Gandhi National Centre for the Arts आणि संसद टीव्ही या दोघांनी एक करार केला आहे. ठीक आहे. विविध सांस्कृतिक कार्यक्रमाची निर्मिती आणि प्रसारण IGNCA च्या संग्रहणाचा वापर करणाऱ्या उद्देशाने सहकार्याबद्दल दोघांनी आनंद व्यक्त केला. म्हणजे सांस्कृतिक सर्व कार्यक्रम होतील आणि ते बेस्ट काम होईल असं त्यांचं टार्गेट आहे. म्हणून या दोघांनी काय केलंय, करार केलाय. हा सुद्धा पॉईंट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. मित्रांनो, कलकत्ता येथील 53 वर्षीय श्रुती वोरा आपल्याला दिसतात इथे, लक्षात ठेवा. घोडेस्वारा 3 स्टार है ना, लक्षात ठेवा, घोडेस्वारा 3 स्टार ग्रँड प्रिक्स स्पर्धा जिंकणारी पहिली भारतीय ठरली. मित्रांनो, कलकत्ता येथील 53 वर्षीय श्रुती वोरा घोडसवारात 3 स्टार ग्रँड प्रिक्स स्पर्धा जिंकणारी पहिली भारतीय ठरली मित्रांनो, है ना. तिने 7 जून 2024 रोजी स्लोव्हेनियामधील लिपिका येथे FEI dresses world cup मध्ये CDI 3 स्पर्धेत विजय मिळवला आणि तिच्या मॅग्निमस घोड्यावर 67.761 गुण मिळवले. होरा यांनी यापूर्वी 2022 मध्ये ड्रेसेस वर्ल्ड चॅम्पियनशिप आणि 2010 मध्ये आणि 14 मध्ये आशियाई खेळामध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले होते. पण आजचा पॉइंट खूप महत्वाचा आहे. 3 स्टार ग्रँड प्रिक्स स्पर्धा जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरली. तिचं नाव आहे श्रुती वोरा. लक्षात ठेवा, पॉइंट खूप महत्वाचा आहे. पहिली भारतीय महिला घोडस्वारा 3 स्टार ग्रँड प्रिक्स स्पर्धा जिंकणारी पहिली भारतीय महिला. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण, है ना. भारतीय लष्कराला नागास्त्र हे प्राप्त झाले. एक अद्वितीय मानव पोर्टेबल आत्मघाती ड्रोन लॉन्च पॅड शत्रूच्या तळांना आणि घुसखोरांना सुरक्षितपणे लक्ष्य करणारे डिझाईन केलेले आहे. मित्रांनो नागास्त्र एक लक्षात ठेवा. ठीक आहे. हा, आणीबाणीच्या खरेदी अधिकारा अंतर्गत लष्कराने सोलर इंडस्ट्रीज इकॉनॉमिक्स है ना एक्सप्लेसिव्ह लिमिटेड कडून 480 लोइटर युद्ध सामग्री मागवली. लक्षात ठेवा. आणि डिलिव्हरी पूर्व यशस्वी तपासणीनंतर 120 युनिट्स आर्मी अम्युनिशन डेपोमध्ये वितरित करण्यात आले आहेत असे संरक्षण सूत्रांनी सांगितलेले आहे. इथं नागास्त्र एक पॉईंट महत्वाचा आहे, लक्षात ठेवा, नागास्त्र एक. ओके, चलो मित्रांनो पुढे. तमिळनाडूचे मुख्यमंत्री सर्वांना माहिती MK Stalin है ना, है ना. 206 कोटी बजेटसह राज्यात शाश्वत शेतीला चालना देण्यासाठी है ना मनियार कट्टू मनियार काय कापुम है ना योजना सुरू केली आहे. ठीक आहे. मनियार कातू मनियार कापुम ही योजना सुरू केली आहे. ऍक्च्युली हा तमिळ शब्द आहे, तमिळ नाव आहे, लक्षात ठेवा. हा, हिरव्या खतांच्या पद्धतीचा वापर करून मातीचे अयोग्य सुधारणे हा मुख्य फोकस आहे. वाह, किती चांगलं काम आहे. हिरव्या खतांच्या पद्धतीचा वापर करून मातीचे अयोग्य सुधारणे, म्हणजे जी माती अयोग्य आहे ना तिला योग्य करण्याचं काम ह्यांनी एक मस्त काम केलं, जेणेकरून आपली माती चांगली असेल तर आपल्याला फलफ्रूट जे काय आहे आपण जगू शकतो. ठीक आहे. हा, 20 कोटींचा स्टार्टअप फंड 2024-25 पासून है ना 2 लाख एकर क्षेत्रामध्ये हिरवळीच्या खतांच्या बियाणांच्या वितरणास मदत करेल आणि थेट 2 लाख शेतकऱ्यांना फायदा होईल. म्हणजे 2 लाख शेतकऱ्यांना मदत करण्याचं आपलं हे टार्गेट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. चलो मित्रांनो पुढे जाऊया. ठीक आहे. संयुक्त राष्ट्र महासभा नाही का, हा ऍक्च्युली युनोचं जर पाहायला गेलं तर 2025 हे वर्ष हिमनद्या वर्ष म्हणून जाहीर केलेलं आहे, है ना, है ना, बरोबर आहे का?
बरोबर आहे का? ठीक आहे. हा, संयुक्त राष्ट्र महासभेने क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे आंतरराष्ट्रीय वर्ष घोषित केले आहे, है ना. 7 जून 2024 रोजी घेतलेल्या निर्णयाचे उद्दिष्ट सार्वजनिक जागरूकता वाढवणे, तरुणांच्या सहभागाला प्रोत्साहन देणे आणि क्वांटम सायन्स ऍप्लिकेशनना समर्थन देणे हा आहे, है ना. वर्नर हायझेनबर्गच्या पायाभूत क्वांटम मेकॅनिक्स पेपरची शताब्दी वर्ष आहे. या व्यतिरिक्त 2025 सहकारिता, शांतता आणि विश्वास आणि हिमनदी संरक्षणासाठी नियुक्त केले गेले आहे. 24 उंट साजरा करतो आणि 25 युनो हिमनद्या आणि संयुक्त राष्ट्र महासंघाचा म्हणतो आपण 25 क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे आंतरराष्ट्रीय वर्ष. तर का करतो? शताब्दी वर्ष आहे ना. म्हणजे काय बाबांनो, जर पाहायला गेलं तर वर्नर हायझेनबर्गच्या पायाभूत क्वांटम मेकॅनिक्स पेपरची शताब्दी वर्ष आहे. त्यानिमित्त 2025 वर्ष हे क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे आंतरराष्ट्रीय वर्ष घोषित केले गेले आहे. मित्रांनो चलो पुढे नेक्स्ट पॉइंट, चला क्वेश्चन पाहूया आपण. राज महोत्सव 2024 कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर उत्तर आहे ओडिशा राज्यात साजरा केला जातो. पुढे मित्रांनो, अलीकडेच भारताने भूस्खलनामुळे है ना प्रभावित झालेल्या कोणत्या देशाला मानवतावादी मदत दिली आहे? तर काय नाव? पापुआ न्यू गिनी ह्या देशाला आपण मदत केली आहे. पुढे मित्रांनो, हा साहित्य अकादमी पुरस्कार मधील मराठी भाषेतील युवा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? मित्रांनो युवा म्हटलं तर लक्षात ठेवा देवीदास सौदागर यांना जाहीर झाला आहे आणि बाल साहित्य म्हटलं तर भारत सासने यांना जाहीर झाला आहे. दोन्ही पॉईंट क्लिअर केले. पुढे हा हेमिस ते उत्सव आहे ना, हेमिस ते चू उत्सव कोठे साजरा केला जातो? उत्तर आहे लडाख मध्ये, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट पॉईंट, प्रीपेड वॉलेट व्यवसाय सुरू करण्यासाठी आरबीआय कडून अलीकडे कोणाला मंजुरी मिळाली आहे? तर ज्युपिटर. कशाला? ज्युपिटरला. ठीक आहे. पुढे नेक्स्ट पॉईंट, नुकतेच राजर्षी शाहू पुरस्कार कोणाला जाहीर झाले? मित्रांनो हा जर पाहायला गेलं ट्रस्टचा आहे, हा राज्य शासनाचा नाहीये. ठीक आहे, तर पन्नालाल सुराणा यांना घोषित केले आहे. पुढे आंद्रे रसेल हा T20 cricket म्हणजे 500 सामने खेळणारा कितवा क्रिकेटपटू आहे? तर मित्रांनो पाचवा क्रिकेटपटू आहे, हे माहित असावं आपल्याला. पुढे मित्रांनो, मुलींची विश्व ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धा 2024 कोणत्या राज्यात पार पडली? तर उत्तर आहे गुजरातमध्ये पार पडली. ठीक आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट, हा चांद्रयान 1 मिशनचे कालचा प्रश्न होता. चांद्रयान 1 मिशनचे डायरेक्टर ज्यांचं निधन झालं त्या खालीलपैकी त्यांचं नाव काय होतं? तर उत्तर होतं श्रीनिवास हेगडे. श्रीनिवास हेगडे हे त्यांचं नाव होतं. पुढे आजचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो, जागतिक बँकेच्या कंटेनर पोर्ट है ना परफॉर्मन्स इंडेक्स 2023 मध्ये टॉप 20 मध्ये भारतातील कोणते एकमेव बंदर आहे? विशाखापट्टणम, मोदी बंदर, मुंद्रा बंदर, वरीलपैकी सर्व. आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे की याचं उत्तर काय असणार आहे, जेणेकरून आपल्याला ती संपूर्ण माहिती मी आपल्यासमोर सादर केली आहे. मित्रांनो, करंट अफेअर हे महत्त्वाचा घटक आपण रोज आणि पद्धतशीर पाहतो आणि त्या सर्व गोष्टींना आपल्याला उपयुक्त असा घटक आहे आणि सर्वांनी याचा परिपूर्ण छान अभ्यास करावा. आज आपण इथेच थांबू मित्रांनो. धन्यवाद. Thank you मित्रांनो.